हा.
बस ना झाले रे.
असले भेटले मासे तर संपले, तुटले तर.
जास्त भेटले तर बरं.
हां, जास्त भेटले तर मग म्हणताल की अजून पाहिजे होते.
हा, कमी झालं. हम्म.
तरी किती झाले?
बरेच आहेत रे.
7-8 आहेत.
होय, अधिक आहेत.
तर ही बघा, ही जी वायर आहे, ही जी दिसते माझ्या टोकाकडे, ही त्याच्या घरातली एकट्याची वायफाय ची वायर आहे आणि ती त्याने ती नदी क्रॉस करून स्वतः टाकलेली. किती किती मीटर आणलेली?
700 मीटर.
700 मीटर.
हा.
तू स्वतःच्या खर्चाने टाकलीस नाही?
हा.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण GoPro 10 जो अमोल सावंतचा आहे यांनी आपण शूट करतोय. असं काही कारण नव्हतं आज असगणीला यायचं. आम्ही जस्ट कणकवलीला गेलेलो एक व्हिडिओ शूटसाठी. तर अमोल सावंतला सांगितलं की जेवायला आम्ही तुझ्याकडे येतोय आणि त्यानिमित्तानं आज आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर आता करायचं काय टाइमपास, जेवण तर झालेलं आहे आमचं. आता वाजले संध्याकाळचे 5. तर तो म्हणाला की आमच्याकडे गरीने आम्ही मासे पकडतो, तर ते मासे पकडायला आपण जाणार आहोत. कारण का आमच्यासारखे सगळे यूट्यूबर्स कॉन्टेंट शोधत असतात आणि याच कॉन्टेंटच्या शोधात आता आम्ही जात आहोत. नक्कीच तुम्हाला हा फिशिंगचा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, कंबर दुखते रे माझी. तर अजगणीत आल्यानंतर कुठलाही व्हिडिओ बनवायचा तर पहिलं रातचं घर गाठावंच लागतं.
येस.
खेकड्याचं असू दे, माशाचं असू दे, काही असू दे, पहिलं राजकडे जावं लागतं. चला राजकडे जाऊया. शेती झाली रे तुमची?
होय, कंप्लीट.
झाली?
होय.
तर आजचं जे फिशिंग करणार आहोत ते आपण लाईव्ह बेट लावणार आहोत. लाईव्हच लावत असणार आहे.
हा, गांडूळ.
काय चाललंय तुझं?
<laughs>
काय गांडूळ, त्याला काय म्हणतात?
गांडूळ.
काडू.
काडू म्हणतो आम्ही.
चला आता पहिले आपण काडू शोधूया. मोठे गांडूळ काय काय शोधावं लागतंय. बाटली कशाला रे?
गांडूळ ठेव.
<laughs> चला, गांडूळ खतवाल्यांकडनं घ्यायची ना.
खैर गेले.
माझ्या पायावर मारशील.
<laughs> आणि मग तिच्या तोंडातनं तुझ्यासाठी आपसूक शिवी येईल, जिच्यामध्ये गांडूळ हा शब्द वापरला जातो.
येईल.
हा चिरा बाजूला कर, मी तुला दाखवतो.
दुसरीकडे बघूया चिराखाली असत.
चिऱ्याखाली असले तर गोंडपाट घालायचं, लक्षात ठेव, गोंडपाट. बघा काहीतरी मोठा असत नाही तर चिऱ्याखाली. त्या बघ, त्या बघ, आता हाताने काढ ना, ए मरेल ना ते, हाताने काढ.
हा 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 बरोबर खणन काढूया साईड.
ते बघ मारून टाकलंस,
नाही, आम्ही तुकडेच लावतो.
कळलं ना? एक्सपिरियन्स माणसाला विचार रे तू. ते बघ मेलं ना ते, तुटलं ना,
नाही मरत नाही, आम्ही तुकडेच लावतो जे गरीच्या आकारावर.
खापावलंस तू त्याला,
हे गेलो
कळलं ना? तू मला विचार ना काय कुठे काय भेटतं ते.
एकच होतो.
एक्सपिरियन्स बोलतो.
मग
येस,
ते बघ, ते बघ, ते मारू नको, अरे मारू नको, हाताने घे ना.
इकडे साईडला काय बघते डायरेक्ट
हा हे काय,
छोटो आपण तो
हा चालणार नाही काय?
चालत. घरी छोटी असली तर चालेल.
बघ सापाचं पिल्लू पकडशील, भारी पडेल.
हो.
चालेल ना?
हां
आहे ना साईज?
एकच होतो. हा इकडे हे काय
बघ मोठा आहे.
तुटला
तू त्याच्यावर फावडा फिरवल्यावर ते राहणार आहे का?
नाही, आधीच तुटलं. किलो
हे बघ, ते बघ खाली, हे बघ, हे उचल, हे बघ.
काय अरे हा अडे पडलो.
आणि राजचं आगमन झालंय. काय म्हणता काका, बरं आहेत ना?
हा बरा. हा
चिअर्स.
चेस. अरे थंय गावतले.
होय.
माका काय माहितीच नाही. अरे हो
आता राज आता आपल्याला काय काय दाखवेल, दाखव दाखव तरी. वा, तुझा गोप्रो मस्तच आहे रे, पिशीला पटकन. आता हा बाजूला कर.
ते खंय गावतात सांग त्याका माहित. खड्या
हे बघ, हे बघ, हे बघ,
हा तिथे
दिवाड बिवाड येईल.
वर होतो काय पिशवीवाले
ते बघ, ते बघ, आहे आहे आहे.
दगड बाजूला हो बाजूक करायचं.
हे बघ, माती खाली गेलं. हे बघ, हे बघ, हे बघ,
हा.
एवढं मोठं आहे बघ.
अनाकोंडा कशी आली?
पिशवीवाले या पुढे.
इकडे इकडे गावात.
हा, ही साईज बघ काय मोठी आहे. भारी रे. एक गांडूळ खतवाल्यांना विक नाही रे.
ते वेगळे असतात काहीतरी.
हेच असतात
नाही, मी विचारलंय ते का व्हिडिओ केलाय ना, तो बोललो की वेगळे असतात गांडूळ ते, हे नाही चालत.
मग ते आफ्रिकन असतात, हे इंडियन आहेत.
हां.
दुतोंडा.
ए हा काय आहे? हा साप आहे ना, दुतोंडा साप आहे हा.
दुतोंडा हा.
बिनविषारी आहे पण जाऊ दे त्याला.
झोप.
बुळबुळीत असतं. ह्या सोडतात ते द्रव काहीतरी.
लिक्विड सोडतो. दाखवू. हा काय मेला?
तुकडे पड.
नाही, मरत नाही ते, तुकडे पडतात. हा.
बस ना झालं रे.
असले भेटले मासे तर संपले, तुटले तर.
जास्त भेटले तर बरं.
हा, जास्त भेटले तर मग म्हणताल की अजून पाहिजे होते.
हां, कमी झालं.
तरी किती झाले?
बरेच आहेत रे.
7-8 आहेत.
होय, अधिकच.
चला 2-3 बघूया आणि मग निघूया. काय म्हणतो? आता कुठल्या बाजूला जायचं आपल्याला?
इकडेच आपण जेव्हा मे महिन्यात हे केले ना पोपटी, त्या साईडला आता पाणी भरपूर असतं, वरच्या साईडला.
पोपटी.
रस्ता चुकलेला असतो.
हां, चुकलेला
हा रस्ता चुकलेला तिकडे.
हो बंटी.
भात शेती
Lucky kambli.
तुमचे कोण घेत रे अमोल?
इकडे नाहीत, वरच्या साईडला.
तुम्ही लावता भात?
हा,
करतो तू शेती?
यावर्षी फक्त नाही करू, माणसं कमी आहेत ना, नाहीतर करतो.
अच्छा,
तिथपर्यंत पाणी येतं नदीचं.
इथपर्यंत म्हणजे इथून पूर्ण?
हा, पूर्ण भरली. हा, असं पूर्ण भरलेलं असतं.
बापरे,
किती किती आहे?
हे पूर्ण पाणी भरतं काय रे?
आणि अमोल सावंत. हा, इकडे पूर्ण भरतं, इथं वडत बस.
कुठे वडापर्यंत? ती पोरं काय करतात रे? ती पण मासे पकडायला आली.
नाही, झाडं लावत असतील.
झाडं, वृक्षारोपण.
हा,
अरे वा.
काजूची किंवा बाकी.
इला होणार आहे. हीच आहे ती आपली गडे नदी जी आपल्याकडे येऊन समुद्राला मिळते. साव मोठ्यातलो हा.
हम्म.
घरी किती नंबर दाखवा. डबल लावतास एक.
डबल लावले ते पाठीमागे जरा सोडून लावते हे जरा अशी म्हटलं नवीन ट्राय केलं बघा, म्हटलं असे लागतात का.
ओके,
तिकडे कशी साईडला दोन लावतात.
इतकी कशाक सोडतो?
लांब तिकडे गाव.
अच्छा, लांब टाकता.
हो.
आणि शिसा नाही लावत, खाली आहे.
हा ते काय.
ओके, अख्खा लाव ना.
उरला तर खाली मग ते दुसऱ्या गाडीला सोडून.
कसले कसले कॉलेज कॉलेज चांगले बॅक कॅमेऱ्याने फोटो काढायचे.
वा, पूर्ण गरीत फिरवलंस.
आता
अच्छा, हे गरी पुरतं ठेवायचं आपण, बाहेर नाही काढायचं.
हा.
बाहेर काढलं साईडला ओढून नेतात.
बाहेर काढलं की काय
साईडला असं कडून टोक लावला ना
टोक असताना ते
टोक मिळालं तर ते ओढून देणार.
तिकडे ओढून तेवढाच ओढून घेऊन जातले.
जेवढंच तेवढं ठेवायचं.
घरी तोंडात घेणार.
जेवढा गरीचा यू आहे अख्खी गरी तोंडात घेतात का ते? ओके. मला कुठला मासा मिळतो?
कॅटफिश.
कॅटफिश. तुम्ही काय म्हणतात रे त्याला?
कोण मोठं पण मिळतात.
घागूर म्हणतो आम्ही.
घागूर.
हा.
कोण गेला तांबोशी पण भेटतं ना केव्हा पण तांबोशी.
तांबोशी पण मिळू शकते
हां,
हा, चुकून भेटली तर.
चुकून भेटले तर.
काढाय पण मिळते.
काडाही मिळू शकते, तांबोशी मिळू शकते. अमोल, तू नाही बनवला व्हिडिओ हा?
नाही.
येस, पहिलाच कॅच झालाय.
सुटलो.
दाखव.
कॅटफिश.
अरे ही वलगण <laughs>
<laughs>
क्या हुआ भाई?
घागूर बोलतो आम्ही, घागूर.
घागूर. पण हिची साईज मोठी होते.
हा, मोठी पण होते, एवढे एवढे पण भेटतात, पण चुकून कधीतरी.
अच्छा, ही छोटी साईज आहे.
हा.
त्याला आता पुन्हा गांडूळ शोधावे लागतील आपल्याला.
<laughs>
दाखव पुन्हा एकदा. नाही, इथे काटा असतो ना त्याला पुढे.
हा, तीन असतात, एक दोन तीन.
1 2 3.
तासभर तरी कळ माझे
हा लागला तर तासभर कळ लागते याची.
डेंजर लागलं तर.
हा बेकार.
हा.
दाखव तीन काटे दाखव. तू पकडलास तो एक काटा आहे हा, आणि इकडचा एक.
हा, आणि ह्या साईडचं एक, या साईडचं एक.
हा.
हो हो, दुसरो डायरेक्ट पिशवीकडे.
डायरेक्ट म्हाका आताच जावच्या म्हणजे. Rule number 2.
Button दाबण्याच्या अगोदर चालू होते. काय आहे
म्हटलं एवढं स्लो ओढता कशी?
शेंगटीत आणि त्याच्यात फरक आहे.
फरक आहे.
हा,
ही दाखव, मला वाटलं ती शेंगटीच आहे की काय.
नाही, शेंगटी वेगळी असते
ते
अच्छा, शेंगटीला तो काटा नसतो.
असतात, छोटे असतात,
काटा असतो पण हा एकदम व्हाईट असतो, तो पिवळा पिवळा असतो.
ओके,
कलर पण वेगळा असतो.
जरा नीट पकडायला. हां, त्याला डॉट पण आहे ना, पांढरा डॉट. आणि याला मिशे आहेत शेंगटीला.
काळात. हा, मिशा जास्त
ते दाखव, मिशे दाखव.
लांबडे.
हे बघ, लांबडे मिशे आहेत. हा फरक आहे त्याच्यामधला. ओके,
पकडलं नाही सरळ तर मग काय.
ही खाता तुम्ही?
हा, खातात.
वा. काटा कसा लागल्यावर वेदना कशा होतात ते आपण दाखव ना जरा.
<laughs> नाही, डेंजर.
वा,
मोठ्या घरी एक लागलो.
फॉल फॉल हुक झाला ना.
नाही.
मोठ्या घरीला लावलेलास तू काढू?
होय.
मला वाटलं फॉल हुक झाला. फॉल्स फॉल्स तोच आहे ना सेम मासा.
हां.
इथे दादांना पण गचका देतोय. टायमात फार बसला पाहिजे तर उपयोग.
नाही, छोटे मासे असणार पटकन नाही, छोटे तोंडात घेत ना साईडने ओढत.
कोचिंग कोचिंग जात.
त्यांचे मग असे पिशवी पण तुम्ही तोंडात घेतलं, त्यांचे असले ओढीत बसते. जास्त लांब जावं, जवळ जातं ना
एवढा चांगला कॉन्टेंट सोडून तू का व्हिडिओ नाही बनवत?
अरे येऊक नाही यावर्षी आम्ही जास्त.
मग मी हा व्हिडिओ तुझ्या चॅनलवर कधीच नाही बघितला.
काय नाही, गेल्या वर्षी बनवलंय.
ह्याचा
रात्रीचे.
होय.
रात्रीचे आले ना. आता आपण काय करूया माहिती आहे, गांडूळ संपले तर पुन्हा जाऊया घेऊन, पुन्हा रात्री ये.
परत येऊन
हा, रात्री भेटतले बघ.
रात.
तर अमोल सावंतला one of the best YouTuber का म्हणतो माहिती आहे का, कारण त्यांच्या गावामध्ये लाईट नाही आहे, सॉरी लाईट आहे, वायफाय नव्हतं, नेटवर्क नव्हतं. तर ही बघा, ही जी वायर आहे, ही जी दिसते माझ्या टोकाकडे, ही त्याच्या घरातली एकट्याची वायफाय ची वायर आहे आणि ती त्याने ती नदी क्रॉस करून स्वतः टाकलेली. किती किती मीटर आणलेली?
700 मीटर.
700 मीटर.
हा
तू स्वतःच्या खर्चाने टाकलीस नाही?
हा, देत नाही होते नदी क्रॉस मारून, ते बोलत होते की आम्ही रिस्क नाही घेऊ शकत.
अच्छा, मग तू रिस्क घेतलीस.
हां, यानं टाकल्यान.
ओके, म्हणजे इथे पण तुझ्या उपयोगाला राजा झालाय.
<laughs> पोहत पोहत घेऊ, हा पोहत पोहत घेऊन येतो.
अच्छा, हे क्रॉस केलं आणि आज तुझ्याकडे वायफाय आला आणि तू लोकांपर्यंत चांगले व्हिडिओ पोहोचवतोय.
मे मध्ये
वा, बघा पोराची मेहनत.
लागलो की नाही काय असं झालं.
असा पुढे येता असा शेंगटी आधी
असं असं शेंगटी आहे.
शेंगटेच भेटेल बघा.
अरे वा, दादा शेंगटेच काढतोय.
जवळ टाकतात ना, त्यामुळे शेंगटे येतात ती.
हा, लांब पडला तर ही बघ शेंगटी.
तेव्हा ते हळूहळू ओढतो. ते मोठा शिसा लाव पाहिजे.
पण हे आपण खाणार आहोत ना?
हो.
हा, शेंगटी पण
मी काय म्हणतोय, ते दगडाचे टाक.
हा खातो ना?
खातो.
हा, नाही तर उगीच पकडू नका,
नाही खातो.
आपली पोटं भरली पाहिजे त्यांनी. तर पकडा. पाऊस आलाय, पाऊस. और एक अमोल उचल. बंटी गेलेला कुठे?
नक्की उद्या तर नक्की या काय नाही, नक्की नाही झाला.
होय होय,
होय जाऊचा, नक्की आहे, नक्की आहे.
चालो. हळू हळू हळू.
मोठो मोठो
हे मोठं
हा मोठा आहे, मोठा. आताच्या मिळालेल्या साईज मधला मोठा आहे.
असंच दाखवा, येतो दाखव
वा, हा मग
जरा असं तोंडाच्या धैर्य बरोबर बरोबर लकी दाखव.
एक नंबर साईज. वा,
करलो तो
मिळाला. आवाज दाखव.
आवाज ऐको.
काय
पके पके करतो आवाज.
मोठ्यान नाही करत. हा
पके काकाची
<laughs> तुझी आता जी एक रील फेमस झालेली बघ, अशोकचा बोका.
पके काकाची.
हा
हा, किती गेलेली ती रील?
1.5 मिलियन.
एक बोका सायकलवर बसलेला आणि त्याचा तू व्हिडिओ बनवलेलास ना, आणि त्याला कमेंट काय आलेली?
हा. <laughs> बोकेला बोचा टेकवायला सीट लावून घ्या.
काय
<laughs>
<laughs> काय लोक कमेंट करतील. भारी.
रील बघण्यापेक्षा कमेंट वाचूक मजा आहे.
हा,
हे वडल्यान मासे वडल्यान.
वा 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 वा,
मासा आलेला आहे आणि ही प्रार्थना तर लवकरच पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ बहुतेक मिलियन मध्ये जाण्याच्या दृष्टी.
ये मेला मेला मेला.
ये दाखव, वर कर, वर कर, मासा वर कर.
लय छोटी साईज आहे.
पकडून ठेव ना, जवळ जवळ पकड ना.
चला एवढं
अरे तसं नाही, हलत राहतो तो. हा असा पकड.
हे छत्री गळाक लागली.
वा चल, तोच आहे ना. याचं काय सार बनवता तुम्ही की फ्राय? फ्राय करता?
सार पण करतो.
वा.
जगताई बोलतो आम्ही.
तर मासेची पिशवी नसते तेव्हा काय वापरतात त्याचा आपल्याला अमोल सावंत दाखवणार आहे. जेव्हा आपल्याकडे पिशवी नसते तेव्हा काय करायचं. कसलं झाड आहे रे,
हे
तुला माहिती नाही का? मग राहू दे.
माहिती आहे,
माश्या किलास आणि तुमच्याकडे पिशवी नाही तर काय करता तो
हसोळीचं झाड आहे, हसोळी. त्याला फळ आहेत.
हसोळी आहे ही.
हा हा, मग हसोळीची फळं असतात ती माहिती आहे ना, रानमेवा.
चल. हो, हे आता काय बनवतोय तू? घेच का?
हा, ह्याच्यात मासे अडकवतो.
म्हणजे कधी पिशवी नाही नेलंस तर बारा पडता.
तशी नाही तर ह्याच्यात अडकव.
पण बाजारात नाही नेलंस तर गाडी घालतली.
काठी दाखव. ही काय वाय आकारामध्ये घ्यायची?
ही पण चालते किंवा
अच्छा, आता
आता ह्याच्या कल्ल्यात घुसवायची इथे.
घरलातून
हाय,
टाकलं
बघा लागेल काटा.
असं लागलं थोडं.
मोबाईल.
असं
अरे रे
ओके,
आमल्या माका ते फेविक्विकची ऍड आठवली.
चार चार. अरे तर मित्रांनो, कुठलाही आसबास नसताना आजचा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ कदाचित छोटा झाला असेल, पण हे मासे पकडण्याचे म्हणजे ह्या गोड्या पाण्यातले हे मासे पकडण्याचा आपण कधी व्हिडिओ बनवला नव्हता, तो आज बनवला आहे. सो thank you Amol Sawant, आणि आम्हाला चांगलं जेवण दिल्याबद्दल देखील धन्यवाद. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
अरे काय.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.